नमस्कार. आज 26 नोव्हेंबर संविधान दिन, त्यानिमित्त शहरातील तमाम पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा. पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या वतीनं आज संविधान दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त संविधानाचे वाचन करण्यात आले. खरं पाहता सर्वसामान्य नागरिकापेक्षाही जास्त आज संविधान वाचण्याची, ओळखून घेण्याची गरज पत्रकारावर जास्त आलेली. कारण पत्रकार हा सर्वसामान्य नागरिकापेक्षा जे समाजात, देशात, राज्यात जे गुंडागर्दी करणारे, देश विघातक कृत्य करणारे, समाज विघातक करणाऱ्या अशा शक्तीच्या विरोधात लढणारे हे पत्रकार, त्यांना जर कोणाचं संरक्षण असेल तर या संविधानाचं आहे. त्यामुळं पत्रकारांनी प्रत्येकाने, माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक पत्रकारांनी पत्रकारिता करत असताना संविधानाचं वाचन करून त्याची संविधानाची ओळख करून घेणं गरजेचं आहे. तसंच देशामध्ये अनेक जाती, धर्म, कुटुंब, घराणे मोठमोठे आहेत, परंतु या सगळ्यांना एका मुठीमध्ये, एका याच्यामध्ये बांधून ठेवण्याचं काम संविधान करतं आहे. खरं पाहता लोकशाहीचा आत्मा हे संविधान आहे. त्याच्यामुळं मी प्रत्येक नागरिकास आवाहन करेन की आजच्या काळात तरी किमान संविधानाची ओळख करून घ्यावी. त्यानिमित्त पुन्हा एकदा संविधानानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन म्हणून आजचा दिवस संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. भारतीय संविधान हे एक असा असा ग्रंथ आहे की ज्या ग्रंथावरती माणसाचं मानवी जीवन पूर्णपणे अवलंबून आहे. भारतामध्ये जन्मणारा प्रत्येक व्यक्ती हा त्या संविधानानुसारच जगतो आणि त्या संविधानानुसारच त्याचं जीवन यापन करतो. तुमचा धर्म कुठलाही असला तरी खरा ग्रंथ, खरा धर्मग्रंथ, खरा तुमचा जो मूळ धर्म आहे तो भारतीयत्व असा असला पाहिजे आणि त्या भारतीयत्व ज्याचा धर्म आहे त्याचीही पुस्तिका आहे, ती म्हणजे भारतीय संविधान. या संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सिद्धास्त लेखणीतून रचलंय, तयार केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मसुदा समितीत काम करताना जवळजवळ 2 वर्ष काम करून हे संविधान तयार केलंय.
हा 75वा खरं म्हणजे संविधानाचा वर्ष आहे. हे 75वं वर्ष संविधानाचं. आत्ता या संविधानाची काय अवस्था आहे हे खरं म्हणजे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. मुळात राज्यकर्ते संविधान मोडण्याच्या तयारीत आहेत, मात्र भारतीय जनता हे संविधान नक्की वाचवेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण हीच प्रत्येक भारतीयाची जगण्याची पद्धत आहे आणि हेच संविधान त्याला जगण्याची रीत शिकवू शकतं. धन्यवाद.